आमच्यासाठी बुद्धापेक्षाही बाबासाहेब आम्हाला अतिप्रिय आहे. बाबासाहेब वगळले तर आम्ही जनावरांच्या पेक्षाही निपट्ट राहू. म्हणून 14 एप्रिलचा सण बुद्ध जयंती इतकाच धूमधडाक्यात करावा, ही सभा असा ठराव पारित करते. तिसरा आपला सण जो आहे तो आहे आषाढी पौर्णिमेचा. आषाढी पौर्णिमेला पहिलं धम्मचक्र प्रवर्तन आहे. भगवंतांनी त्या दिवशी धम्माचा उपदेश पंचवर्गीय भिक्षूंना केलेला आहे आणि म्हणून तो सण आपण जगभर साजरा करतो. तो भारतापुरता मर्यादित नाही आहे, जगातले बौद्ध तो सण साजरा करतात, म्हणून त्याला काहीही ऑप्शन नाही. तो एक सण आपला आहे आषाढी पौर्णिमेचा. आणि माघ पौर्णिमा हा महत्त्वाचा एक दिवस आहे ज्याच्याकडे लोकांचं दुर्लक्ष होतं. तर माघ पौर्णिमा फेब्रुवारीमध्ये, तर माघ पौर्णिमेला बौद्ध इतिहासामध्ये फार मोठं महत्त्व आहे. ऐतिहासिक घटना त्या दिवशीच्या धर्माच्या बाबतीत ऐतिहासिक घटना आहे. तर हे झाले महत्त्वाचे सण. अशोक विजयादशमी, धम्मदीक्षा दिवस जो आहे तो अशोक विजयादशमी धम्मदीक्षा दिवस असं पण आपण त्याला म्हणू शकतो. धम्मचक्र अनुवर्तन पण म्हणू शकतो. धम्मचक्र प्रवर्तन हा शब्द बाबासाहेबांनी काढलेल्या त्या पत्रिकेत नाही आहे. त्याच्यानंतर प्रबुद्ध त्या जो काही पेपर होता आपला त्याच्यामध्ये लेखकाने तो शब्द वापरला, तर त्याच्या भावनिकता होती, कारण त्यांनी बाबासाहेबाला बुद्ध म्हटलं. आमच्यासाठी बुद्ध बाबासाहेबच आहे. आणि नागसेन असे म्हणतात, मिलिंदाला सांगतात की राजा, धम्मचक्र फक्त एकदाच होते आणि ते फक्त बुद्धच करतात, बाकीचे जे करतात ते अनुवर्तन असते, ते धम्मचक्र प्रवर्तन नसते. आपलं धम्माचं ज्ञान हळूहळू वाढते आहे. त्रिपिटकातलं ज्ञान, धम्माचं ज्ञान आपलं अजूनही अपुरं असल्यामुळं हळूहळू हळूहळू आपण ते शिकत आहोत. तर जशी जशी आपल्याला माहिती होते तसं तसं आपण त्याच्यामध्ये भर घालण्याचा.
यावर चर्चा करायची का?
कोणती?
धम्मचक्र प्रवर्तन म्हणायचं की तुम्ही सांगताय ते आम्हाला मान्य नाही ना?
नाही, तो त्याच्यावर चर्चा नाही करायची. तो नाही, तो दिवस, तो त्याला काय नाव काही म्हणा ना.
नाही, तुम्ही सांगताय ते मान्य नाही आहे.
नाही, तो मी ते जे नाव सुचवलं ते तुम्ही नाकारा. तो तुम्हाला नाकारण्याचा, तो तुम्ही नाकारा.
नाही, पण आम्हाला मानावं लागेल ना पण. नाही, त्यांनी मांडलं ना, ते
मी काय म्हणतो, तो दिवस, तो ते नाव तुम्ही नाकारा, तुम्ही त्याला नाव काही ठेवा, तुम्ही त्याला अशोक विजयादशमी म्हणा, तुम्ही त्याला धम्मदीक्षा दिवस, तुम्ही जो म्हणाल तो, पण तो दिवस अशोक विजयादशमीचा हा सण. आपण आता याच्यावरती दोन मतं आले, आपण ठराव मांडू. काय अशोक विजयादशमीचा सण साजरा करायचा? अध्यक्ष महोदय त्याच्यावरती
आपण फक्त चर्चा करायसाठी जमलो आहोत, निर्णय घेण्यासाठी नव्हे. वेगवेगळी मतं येणार, वेगवेगळ्या सूचना येणार आणि या सगळ्या सूचनांचं संकलन होणार. त्यानंतर समितीची काही महत्त्वाची जी अध्यक्षीय मंडळ आहे त्यातली जी काही मंडळी राहतील ती या सर्व सूचनांचा सांगोपांग विचार करणार. त्याच्यानंतर ड्राफ्ट तयार होणार. तो ड्राफ्ट पुढच्या संगीतीमध्ये आणखी काही आक्षेपांसाठी, सूचनांसाठी, दुरुस्तींसाठी ठेवण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अंतिम निर्णय होईल. म्हणजे तिसऱ्या संगीतीमध्ये तो एक फायनल ड्राफ्ट आपल्याला तयार करायचा. तो पुस्तक स्वरूपात राहील, ते समाजापुढे असणारं एक डॉक्युमेंट राहील, स्मृती राहणार नाही. त्याच्यात बदल करायचा अधिकार समाजाला, पुढच्या पिढ्यांना निश्चितच राहील.
बरोबर.
तर एक आपण कालिक संहिता तयार करणार आहोत for the 10 year, 20 years, for the 100 years, की या दिशेने आपण गेलो पाहिजे असं आम्हाला वाटतं. बाबा, तुमची जनरेशन बदलली, तुमच्या टेस्ट बदलल्या, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने आणखी काय करायचं ते करा. तर संयोजकांनी असा आग्रह धरू नये की आजच आपल्याला हे फायनल करायचं.
बरोबर.
ओके, तर फक्त सूचना घ्याव्यात आणि त्या सूचना नमूद कराव्यात. ड्राफ्टिंग कमिटी किंवा अध्यक्ष मंडळ त्याच्याबद्दल विचार करेल, विनिमय करेल, दुरुस्त्या त्यांचा दुरुस्त्यांचा विचार करेल आणि फायनल संहिता बनवेल. ओके, ती थर्ड संगीतीमध्ये मांडल्या जाईल. दुसऱ्या संगीतीमध्ये दुरुस्त्यांचे काम होणार. ओके.
अध्यक्ष महोदयांनी जी सूचना दिली ती सूचना शिरसावंद आहे. आपण फायनल काहीच करत नाही. मी पहिल्या विषयापासून देखील आपण हेच म्हणून राहिलो. फक्त आपण पुढच्यासाठी लिस्ट आपण फायनल करतो आहोत आणि त्या लिस्टवर आपलं एकमत व्हावं याच्यासाठीच आपण हे एक एक नाव आपण सांगतो आहोत. मोठे हे 5 सण झालेले आहेत. आता आपण पहिल्यांदा सांगितलं का जयंत्या याच्यातून बाजूला ठेवायच्या, महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करायच्या, पण त्याचं सणासारखं स्वरूप राहणार नाही. हे 5 आणि एक
धम्मभूमी स्थापना दिन
हा धम्मभूमी स्थापना दिन, दादा त्याचं महत्व सांग.
25 डिसेंबर. बऱ्याचशा लोकांना कदाचित माहीत नसेल.
बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1954 रोजी ऐतिहासिक धम्मभूमी देवरोडवर भगवान बुद्धाची मूर्ती प्रस्थापित करताना आपलं मत व्यक्त केले. ते भाषणाच्या कॉपीसुद्धा आहे. त्यामध्ये ते म्हणतात की जो धर्म 1200 वर्षापूर्वी परागंदा झाला होता त्या बौद्ध धर्माची आपण इथं पुनर्स्थापना करत आहोत. म्हणजे धम्माच्या पुनर्स्थापनेचा तो दिन आहे. नागपूरला त्यांनी 14 ऑक्टोबरला सर्वांना धम्मदीक्षा दिली, पण त्याही अगोदर 2 वर्ष 25 डिसेंबर 1954ला धम्मभूमी देवरोडवर त्यांनी भगवान बुद्धाची मूर्ती बसवून हे जाहीर केलं की आपण इथे धम्मक्रांती करत आहोत. जो धर्म 1200 वर्षापूर्वी परागंदा झाला होता त्या धम्माची आपण इथं पुनर्स्थापना करत आहोत. बाबासाहेब अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो, तो विसरला गेला, कोणी त्याच्यावर फोकसच केलं नाही, म्हणून तो म्हणजे स्मृती आड गेला. तो आणण्याची फार गरज आहे, कारण तो धम्म बुद्ध आला इतक्या वर्षानंतर तिथं पहिल्यांदा आला, म्हणून ते तो दिवस आणि ते धम्मभूमी महत्त्वाची असे मला म्हणायचं.
धम्मदीक्षा घेतल्यानंतर तो दिवस आता बाजूला गेला ना.
नाही नाही,
धम्मदीक्षा 14 ऑक्टोबरला घेतली ना, तो दिवस येऊन गेला मग त्याच्यात.
हा धम्मदीक्षाचा समारंभ झाला, पण धम्म क्रांतीचा समारंभ पहिल्यांदा मुद्दा आणला ना, पहिल्यांदा मुद्दा आणला महत्वाचा नाही.
बरोबर आहे. नाही, पण जे आपण महत्वाचे 5 सण घेतले त्यामध्ये घेऊ नये असं मला वाटतं. जे आहेत आता बाकी आपण जयंती आणि बाकीचे दिवस जे आहेत त्याच्यामध्ये तो घ्यावा.
ठीक आहे, ठीक आहे, बरं का. आता मी सूचना मांडलेली घ्यायचं का नाही, आणि एक दिवस असं होतं की लोकच करत करत सुटतील ना, त्यावेळेस आपण काय करणार?
हो हो. नाही,
ही एक म्हणजे पुन्हा एकदा फार मोठी प्रथा होणार आहे, धम्मभूमीचा स्मृती दिन म्हणवायचे, त्यावेळेस आपण काय करणार आहोत?
दादा, हा पुण्यामध्ये दिवस साजरा करतात, 25 डिसेंबर सणासारखा दिवस साजरा करतात पुण्यामध्ये.
पुण्याच्या धम्मसंगीतीमध्ये एक सूचना आली होती, तर ती होतं चिवरदान.
धम्मभूमी वर्धापन दिन
चिवरदान,
आपण पहिल्यांदा मुद्दा आणला बाबा.
इकडे लक्ष द्या. चिवरदान, या चिवरदान दिवस हे त्याच्यावर चर्चा अशी झाली होती की लहान मुलांच्या दृष्टीनं एक तो संस्कार व्हावा म्हणून त्या परिषदेत अशी चर्चा झाली होती की आपल्या परिवारामध्ये धम्म आणण्याच्यासाठी तर आपल्या घरातल्या प्रत्येक लेकराला आपण भिक्षू ते श्रामणेरची दीक्षा दिली पाहिजे. म्हणजे 2 दिवसाचं तरी 5 दिवसाचं तरी त्याला चिवर दिलं पाहिजे. तर तो दिवस कोणता असा ठरवावा अशी चर्चा त्या संगीतीमध्ये झाली होती.
झाली होती. बुद्धाने जी दीक्षा दिली होती आषाढी पौर्णिमेला, तर त्या आषाढी पौर्णिमेला किंवा आणखीन एखादी जी काही महत्त्वाची दीक्षा असेल, जी आहे, जी ठरलेली आहे, ती दीक्षा कन्सिडर करून आपण ते ठरवावं असं आपण ते मांडलं होतं.
आषाढी पौर्णिमा.
तर त्या हिशोबाने आपण तो.
आषाढी पौर्णिमा आपण घेतली आता त्याच्यामध्ये येऊन जाते तो.
नाही, एक लक्षात घ्या, आषाढी पौर्णिमेचं महत्त्व हे वेगळं आहे आणि घरी आपल्या घरच्या लेकरांना त्याला श्रामणेरची दीक्षा देणं हे एक स्वतंत्रपणे तो कार्यक्रम आपण अश्विन पौर्णिमेला घेऊ शकतो, कार्तिक पौर्णिमेला घेऊ शकतो.
आषाढी पौर्णिमेपासून वर्षावास सुरू होतो आणि जनरली श्रामणेर जे बनतात ते आषाढी पौर्णिमेलाच बनतात.
हा,
आषाढी पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत किंवा अश्विन पौर्णिमेपर्यंत. त्याच्यामुळं आषाढी पौर्णिमा अधिक चिवरदान दिवस असंही आपल्याला करता येतं.
ते मानणार नाही लोक, त्याला सांगतो.
दुसरा एक दिवस.
कारण आपण जर आषाढी पौर्णिमेला चिवरदान दिवस म्हटलं तर त्याचा संदर्भ बदलून जाईल, म्हणजे त्याचे संदर्भ मग बदलतील, त्याच्या म्हणून संदर्भ बदलतील, म्हणून वेगळा दिवस आपल्याला घेता येतो का? नाही नाही, त्या दिवशी झालेली चर्चा आहे, त्या दिवशी झालेले त्या मी काय म्हणून आलो हे फायनल नाही. त्या संगीतीमध्ये जो काही निर्णय झाला, चर्चा झाली, ती चर्चा अशी होती, ती चर्चा तो ठराव परीक्षणासाठी या संगीतीत मांडत आहोत.